रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. कोंढवा येथील महिलेची जागा बळकावणाऱ्या सराईत गुन्हेगार टिपू पठाण याच्या टोळीतील फरारी गुन्हेगाराला गुन्हे शाखेच्या युनिट पाचच्या पथकानं तेलंगणातील हैदराबाद येथून जेरबंद केलंय. तो गेले तीन महिने फरार होता. फैयाज बागवान असं या गुन्हेगाराचं नाव आहे. मासे विक्री करणाऱ्या महिलेचं हडपसर येथील एक हजार दोनशे नव्वद स्क्वेअर फूट मोकळा प्लॉटवर टिपू पठाण, त्याचा भाऊ इजाज पठाण यांनी बेकायदेशीर जमाव जमवून ताबा घेतला होता. महिलेने या जागेवर उभारलेले शेड पाडून टिपू पठाण यांना आपला भाऊ इजाज पठाण याच्या मालकीची जागा असल्याचं सांगून स्वतःचा बोर्ड लावला होता. ही जागा परत हवी असेल तर वीस लाख रुपयांची मागणी केली होती. काळेपडळ पोलिसांनी टिपू पठाण, त्याचा भाऊ इजाज पठाण यांच्यासह दहा जणांवर गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे. त्यांच्या टोळीतील इतर गुन्हेगारांची नावे निष्पन्न केली आहेत. त्या फरारी आरोपींचा गुन्हे शाखेच्या युनिट पाचचे अधिकारी शोध घेत होते. पोलीस अंमलदार नासेर देशमुख आणि राहुल ढमढेरे यांना फैयाज बागवान हा आरोपी हैदराबाद येथील हाफिज पेठमधील प्रेमनगरमध्ये राहत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस पथकानं मियापूर पोलीस ठाण्यातील पोलिसांच्या मदतीनं फैयाज बागवान याला ताब्यात घेतलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.